नमस्कार.
नमस्कार, आम्ही भारती विद्यापीठाचे श्रीपतराव तात्या कदम प्रशाला व ज्युनियर कॉलेज व्यवसाय शिक्षण अंबक या शाखेचे विद्यार्थी असून आम्ही हा एक स्मार्ट विलेज हा प्रकल्प केला आहे. माझे नाव ओंकार आनंदा शेळके, इयत्ता अकरावी विज्ञान.
माझे नाव साहिल उमेश शिर्के, इयत्ता अकरावी विज्ञान.
हा प्रकल्प खास आम्ही गावासाठी केलेला आहे. मित्रांनो, गावाच्या रोड कडेला जी स्ट्रीट लाईट असते ती आपली ॲटोमॅटिक अंधार झाला की लागणार आणि उजेड झाला की ॲटोमॅटिक बंद होणार. बघू शकता मित्रांनो तुम्ही, अंधार केला या सेन्सरवरती आपण इथे एल डी आर सेन्सर वापरलाय. अंधार झाला की ॲटोमॅटिक लाईट लागते आणि अंधार उजेड आला की ॲटोमॅटिक बंद होते. या प्रकल्पामध्ये दुसरा भाग म्हणजेच पाण्याची टाकी. पाण्याची टाकी भरली की आपल्याला ॲटोमॅटिक या फोनवरती कॉल येणार आणि या पाण्याच्या टाकीची लेवल आपल्याला इथे एल ई डीद्वारा सेन्सरद्वारा समजणार. आता आपण या टाकीची प्रात्यक्षिक पाहूया. बारा कर बारा सहा बारा
पाण्याची टाकी अडीचशे लिटर भरलेली आहे. इथं स्क्रीनवरती आपल्याला अडीचशे लिटर दाखवत आहे.
तीनशे लिटर पुढं चालू पाचशे लिटर
पुढे आता पाणी भरायचं चालू आहे. पाचशे लिटर भरलेले आहे. पाचशे लिटर पाण्याचा से सेन्सर जो लावलेला आहे तो पाचशे लिटर पाणी दाखवत आहे आपल्याला. पाण्याची टाकी साडेसातशे लिटर भरलेली आहे. साडेसातशे लिटर पाण्याची टाकी भरलेली आहे असं दाखवत आहे.
टाकी.
पाण्याची टाकी आपली फुल भरलेली आहे. आता फोन आलेला आहे आपल्या स्क्रीनवरती बघू शकता.
आपल्याला एका कॉल आणि एस एम एसद्वारा आपल्याला कळलं जातं की आपली पाण्याची टाकी भरलेली आहे. या ॲटोमॅटिक स्ट्रीट लाईटसाठी आम्ही इथे L D R sensor use केलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाण्याच्या टाकीसाठी आम्ही इथं वॉटरफुल सेन्सर एक तयार केलेला आहे. पुन्हा याच्याच बाजूला आम्ही इथं वॉटर लेवल सेन्सर फिट केलेला आहे
त्याला लय हात
आणि इथे आपण वॉटर लेवल हे जे एल ई डी आहे ते दर्शवतात आपल्याला वॉटर लेवल. आणि इथे आपल्याला ॲटोमॅटिक स्क्रीन सिस्टीम आपण बनवलेली आहे. या सिस्टीममध्ये आपण एक जुना कीपॅडवाला फोन वापरलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, कीपॅडवाला फोनमध्ये एक सेटिंग असते एस ओ एस सिस्टम म्हणून. त्या एस ओ एस सिस्टममध्ये आपण काय केलेलं आहे की आपण एक इमर्जन्सी नंबर सेट करतो. इमर्जन्सीसाठी आपण जर फॉर एक्झाम्पल फाय नंबर घेतला तर तो नंबर लॉंग प्रेस केला तर ॲटोमॅटिक आपण जो नंबर सेट केला आहे त्याला कॉल जातो आणि एक मेसेज जातो. तीच सिस्टीम आणि प्रोसेस केलेली आहे याला. आणि इथे एक आपण सोलार पॅनल बसवलेला आहे खास तो फोन चार्जिंग करण्यासाठी आणि ॲटोमॅटिक आपल्याला ह्या फोनवरती फोन येतो.
हा प्रकल्प तयार करण्यासाठी शाळेचे प्राचार्य मान्य श्री डी पी कदम सर व विज्ञान शिक्षक जाधव सर, कारंडे सर, सूर्यवंशी सर आणि शिंदे मॅडम आणि शाळेचे लॅब असिस्टंट चौगुले सर यांनी सहकार्य व मार्गदर्शन केले. धन्यवाद.